आता इथे छोट्या बाईचं बटाटे सोलायचं काम चाललंय दिवाणवर बसून हळूहळू. एवढे बटाटे तिने सोललेत, किस करणारे. हे टोटल आहेत 2.5 किलो बटाटे. आमची बाई छान बटाटे किसतीये आणि तिला मी किसू लागणार आहे, पण तिचं हे काम चालू आहे. मी आणि आमची सेजू दोघी पण तिला मदत करतोय. ती छोटा छोटा किस, हे बघा, बटाटे मोठे आहेत तर त्याचा किस पण असा मोठाच पडतोय, छान पडतोय. आणि इकडे पण छोटा बारीक किसनीने किसून ठेवलाय किस, तो साबुदाणा पळी पापडमध्ये टाकणार आहे. आणि आमची दीदी. तर हे पहा, इथे आमचा 2 किलो बटाट्याचा किस झालेला आहे आणि किस खूप मोठा मोठा पडला आहे आमच्या किसनीने. आता रात्रभर हे असेच पाण्यात भिजत टाकणार आहे. आणि आता आमची बाई याच्यामध्ये ना तुरटी टाकणार आहे. आणि तुरटी हे बघा, हां थोडीच टाकायची तुरटी. मध्ये पाण्यामध्ये तुरटी टाकली, हे बटाटे काळे नाही पडणार. आता यावर असं झाकण ठेवून द्यायचं. इथे किस करण्यासाठी पाणी उकळलं आहे आणि त्याच्यात एक चमचाभर मीठ टाकलंय चवीपुरतं. हा किस पण 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतला, रात्रभर आपण तो ठेवला होता आणि तो असा मस्तपैकी असा कडक कडक झाला आहे. आपली किसनी मोठी होती त्याच्यामुळे किस हा मस्त पडलेला आहे मोठा. आणि हा उकळीच्या ह्या उकळत्या पाण्यामध्ये 1-2 मिनटं ठेवून म्हणजे खालीवर हालचाल करून तो लगेच काढायचा आहे. 2 मिनटं झालेली आहे, गॅस बंद केला आहे आणि हा किस आहे ना असा काढून घ्यायचा. इथे चाळणी ठेवली म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. किस करणं, पळी पापड करणं एकदम सोपाच आहे आणि याला वेळ पण कमी लागतो. छान असा मस्त मोठा मोठा किस पडलेला आहे. आणि आता हा आपण वरती टेरेसवर उन्हामध्ये सुकत टाकणार आहे. तर आता आम्ही आलोय गच्चीवर आणि गच्चीवर बाई हा किस असा टाकून देणार आहे. टाकायला पण सोपंच असतं, कागद अंथरून ठेवलाय आणि तो गरम गरम काढल्या काढल्या थोडंसं पाणी गेल्यावर लगेच टाकायचा. किस करायची किसनी ही थोडीशी मोठी असल्यामुळे किस बघा किती भारी पडतोय ना. हा आहे बटाट्याचा किस आणि बटाटे लांब लांब मोठे मोठेच होते.
मला पण स्प्रेड करायचं.
हे बघा, थोडासा किस टाकला होता कढईमध्ये आणि किती पांढरा शुभ्र झालाय बघा. फार काही तेल पण लागत नाही याला, ओव्हनमध्ये पण तुम्ही भाजू शकता.
हा जो किस आहे हा खूप मोठा मोठा झालेला आहे. याला थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकलं तर आणखीन चवदार लागतो. तसंही याला मीठ टाकलेलंच आहे आपण आणि खायला टेस्टीच आहे. तर आमच्या बाईंनी अगदी सोपा बटाट्याचा किस केला. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच आम्हाला प्रेम देत चला आणि आमच्या व्हिडिओ पहा. आवडली तर कमेंट करा.